नक्की I T park Solapur मध्ये सुरू होणार, विशेषतः yes news Solapur. <laughs> त्यांचे एकच प्रश्न होता की एअरपोर्ट सुरू कधी होणार.
सोलापुरात नागरी विमान सेवा सुरू व्हावी यासाठी येस न्यूज मराठीने देखील पहिल्यापासून पाठपुरावा केला आणि आपण आल्यानंतर त्याला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. Solapur ते गोवा ही विमानसेवा सुरू झाली. अनेकांना उत्सुकता आहे की Solapur ते मुंबई विमानसेवा आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं I T park, ह्या दोन विषयासंदर्भात आम्हाला काय सांगाल?
हे बघा, ॲक्च्युली Solapur जे विमानसेवा सुरू झालेली आहे त्यामध्ये मला वाटते की सर्वात जास्त जर एक घटकची भूमिका असेल ते आमचे पत्रकार आहेत, आमचे जे वेगवेगळे न्यूजपेपर आहेत, news चॅनल आहेत त्यांचे आहेत. मला आठवत आहे की मी बावीस जुलै दोन हजार तेवीसला जॉईन झालो आणि जेव्हा कोणत्याही पत्रकार मला भेटत होते आणि विशेषतः yes news Solapur <laughs> त्यांचे एकच प्रश्न होता की एअरपोर्ट सुरू कधी होणार. आणि त्याची एक मतलब तुम्ही हे पहा की जे पहिले पाच तिकीट होते त्यामध्ये दोन पत्रकार होते आणि <laughs> दोन पत्रकार पण होते आणि तुम्ही पण होता त्यामध्ये. <laughs> तो म्हणून त्यांची खूप मोठी भूमिका होती. तसेच Solapur विकास मंच असो किंवा जे पण अधिकारी असतील किंवा पदाधिकारी असतील, जे आमदार असतील, सगळ्यांची खूप मोठी भूमिका राहिली. त्यामध्ये माननीय पालकमंत्री साहेब जयकुमार गोरे साहेब जेव्हा पालकमंत्री झाले त्यांनी खूप प्रचंड त्याला पुश केला, जे मतलब सेंट्रल गव्हर्नमेंट लेवलवर, स्टेट गव्हर्नमेंट लेवलवर त्यांच्याकडून खूप मोठा पुश झाला. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब पण वारंवार त्यांच्या एक मतलब त्यांच्या मनात होतं की लवकर सुरू झालं पाहिजे, लवकर सुरू झालं पाहिजे आणि म्हणून तो सुरू झाला. एअरपोर्टच्या लायसन्स मिळाल्यानंतर मला आठवत आहे की जवळपास गेल्या वर्षी सितंबर ऑक्टोबरमध्ये लायसन्स मिळाला होता. त्यानंतर तो प्रश्न निर्माण झाला की आता ॲक्च्युअल एअर सर्व्हिस केव्हा सुरू होणार, तो पण दोन तीन महिना आधी तो पण सुरू झाला. आता माननीय मुख्यमंत्री साहेब जेव्हा आले होते दोन तीन आठवडे आधी घरकुल योजनाची उत्तर Solapur मध्ये दहीवाटणे दहिटण्यामध्ये उद्घाटन करण्यासाठी त्यांनी शब्द दिला होता की सितंबर एंडपर्यंत तो पण सुरू होईल. माननीय पालकमंत्री साहेबांनी पण शब्द दिला होता. आणि त्याचप्रमाणे ऑलरेडी जे स्टार एअर आहे ज्यांच्या निवड झालं आहे बॉम्बे Solapur रूटसाठी, त्यांच्या letter of agreement Maharashtra airport development कॉर्पोरेशनसोबत झालेलं आहे. आता फक्त मायनर जे टेक्निकल इश्यूज आहेत ते वर्कआउट होत आहे आणि मला खात्री आहे की सप्टेंबर शेवटीपासून बॉम्बेच्या सुरू होईल आणि जे बॉम्बे एअरपोर्ट आहे त्याच्या कनेक्टिव्हिटी पूर्ण राज्य, पूर्ण देशमध्ये प्रत्येक एअरपोर्टसोबत आहे. पूर्ण देशामध्ये जर कुठल्याही एक एअरपोर्टच्या सर्वात चांगला कनेक्टिव्हिटी आहे तो बॉम्बे एअरपोर्ट आहे. मग Solapur च्या कनेक्टिव्हिटी फक्त बॉम्बेसोबत नाही झालेलं आहे, ते पूर्ण देशासोबत झालेलं असा म्हणता येणार आता.
दुसरा जे आपला प्रश्न आहे की I T पार्कबद्दल, तो बघा, आता I T पार्कसाठी मी जवळपास विप्रो, कॉग्निझंट, इन्फोसिस आणि टेक महिंद्रा हे जे चार मोठे I T companies आहेत, त्यांचे जे सिनियर मतलब पोझिशनवर जे अधिकारी असतात, अगदी सिनियर, त्यांच्यासोबत गेल्या पंधरा दिवसात माझी चर्चा सुरू आहे. I T पार्कमध्ये कसं आहे की दोन तीन गोष्टी, प्रॅक्टिकल गोष्टी आम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे. नंबर वन, जेवढे I T companies आहेत, आता कु कुठल्याही बिझनेस असो, ते राशन दुकान असो किंवा ते कुठल्याही बिझनेस असो, त्याचे कस्टमर बेस असतात. I T कंपनीच्या कस्टमर बेस कोण आहे? ते दुसरे कंपनीज आहेत, इंडिव्हिज्युअल्स नसतात, ते एक माणू माणूस माणूस नसते, एक ते एक ते बिझनेस करतात, त्यांचे जे क्लायंट आहे, कस्टमर आहे, ते एक दुसरा बिझनेस आहे. जर मी एक कंपनी आहे आणि मला काही I T software तयार करायचे, माझ्या कंपनीसाठी काही I T product तयार करायचे, म्हणून मी मग मी इन्फोसिस, विप्रो, कॉग्निझंट हे I T कंपनीजला सांगतो आणि ते तयार करून मला देतील. आता जे इन्फोसिस, कॉग्निझंट, विप्रो, टेक महिंद्रा जे पण मोठे मोठे I T companies आहेत, त्यांचे जे कस्टमर आहेत ना, त्यांचे कस्टमर दोन प्रकारचे असतात. एक तर फॉरेन कंपनी आहे, विदेशी कंपनी, आणि एक भारतीय कंपनी आहे. त्या प त्यामध्ये मॅक्सिमम त्यांचे फॉरेन कंपनीज हे आहेत. आता फॉरेन कंपनीज जे आहेत ना, त्यांना एक जे मतलब त्यांचे एकदम मिनिमम रिक्वायरमेंट आहे की ज्या शहरमध्ये तो तुम्हाला I T park सुरू करायचे तिथे इंटरनॅशनल कनेक्टिव्हिटी पाहिजे, कारण ते वारंवार त्यांना अपडाऊन करावे लागते, म्हणून ते बॉम्बे, बँग मुंबई, बँगलोर, चेन्नई, गुडगाव तिथे ते प्रेफर करतात. दुसरा तुमच्या जे डोमेस्टिक कंपनीज, त्यांचे दुसरे कस्टमर झाले डोमेस्टिक कंपनीज, मतलब भारतीय कंपनीज, त्यांचे पण रिक्वायरमेंट असते की फ्लाईट कनेक्टिव्हिटी कनेक्टिव्हिटी त्यांना खूप चांगला पाहिजे. मतलब बँगलोरपासून पण डायरेक्ट फ्लाईट असला पाहिजे, चेन्नईपासून पण असला पाहिजे, हैदराबादपासून पण पण असला पाहिजे, दिल्लीपासून पण असला पाहिजे. आता मुंबईपासून होत आहे, पण त्यांना टायमिंग आणि स्लॉट तो मॅटर करतो, कारण त्यांचे वारंवार वारंवार ते अपडाऊन अपडाऊन करणार. तो हा एक गोष्टी आम्हाला लक्षात ठेवावी लागेल. दुसरा जे एक दुसरे प्रकारचे जे I T companies असतात, तो काय आहे की जसं एस्टॅब्लिशमेंट कंपनी आहे, ॲमेझॉन आहे, गुगल आहे, वॉलमार्ट आहे, ते इन्फोसिसला नाही सांगणार की तुम्ही आमच्यासाठी अमुक अमुक प्रकारचे I T software किंवा I T product तयार करा. ते स्वतः त्यांचे मोठा एक I T wing आहे, I T division आहे, पण त्यांच्यासाठी पण त्यांना इंटरनॅशनल कनेक्टिव्हिटी आणि बाकी जे पूर्ण देशाचे वेगवेगळे मोठे शहर आहेत त्यांच्यासोबत चांगला कनेक्टिव्हिटी त्यांना पाहिजे. ज्या तिसरा जे सेक्टर आहे तो आहे तुमच्या नॉलेज प्रोस के पी ओ आणि बी पी ओ, ज्याला कॉल सेंटर आम्ही म्हणतो. भारतमध्ये I T revolution call सेंटरपासूनच सुरू झाला होता. आता तो जो सेक्टर आहे त्यासाठी पण कनेक्टिव्हिटी चांगली असली पाहिजे, पण तरीसुद्धा ते त्यांना इंटरनॅशनल कनेक्टिव्हिटी कनेक्टिव्हिटीची आवश्यकता नसते. त्या सेक्टरला मी ॲक्च्युली टार्गेट करू शकतो.
दुसरा यामध्ये मतलब मी कशासाठी सांगतो की हे सर्वांच्या मनात क्लिअर असलं पाहिजे की असा नाही आहे की इथे आम्ही I T park सुरू केली आणि बरेच जे सोलापूरकर आहेत ते पुणे आणि मुंबईमध्ये काम करतात म्हणून सगळे I T companies इथे येतील. जर असा असता तर प्रत्येक जे टियर टू सिटी आहे त्यामध्ये I T park एक झाला असता. कंपनीला बरेच त्यांचे रिक्वायरमेंट्स आहेत. त्यांना जे मी टेक महिंद्रा आणि इन्फोसिसचे जे लीडरशिप होते त्यांच्याशी बोललो, त्यांना फाईव्ह स्टार हॉटेल पाहिजे, कारण त्यांचे जे फॉरेन क्लायंट्स येतात ना ते तुमचे त्यांना फाईव्ह स्टार हॉटेलच पाहिजे, बरोबर. आमच्याकडे बालाजी सरोवर आहे तरीसुद्धा त्यांचे काहीच रिक्वायरमेंट्स आहेत. दुसरा, जर आम्ही या ठिकाणी सुरू केला तर जे लोक मतलब सोलापूरकर जे आहेत जे पुणे गेलेले आहेत ना, आम्ही एक अशी एक एक गृहीत धर मतलब सर्वांनी ते गृहीत त्यांचे अझम्पशन आहे, सर्वांनी एक गृहीत धरलं आहे की सोलापूरकर जे पुण्यामध्ये काम करतात ते सगळे छो सोडून इथे येतील. तसं आवश्यक नाही आहे, कारण पुण्यामध्ये त्यांचे जे बाळ आहेत, त्यांचे जे मुले मुली आहेत, त्यांचे जे शाळेमध्ये ते शिकतात, त्यांचे जे एज्युकेशनचा स्तर आहे, त्यांचे जे लाईफस्टाईल आहे, तिथे जे मेडिकल फॅसिलिटीज आहे, हे सगळे गोष्टीला विचार करूनच ते निर्णय घेणार की मला पुण्यामध्ये राहायचे की आता सोलापूरमध्ये शिफ्ट करायचे. मतलब मी कशासाठी सांगतो की बरेच फॅक्टर्स आहेत, त्यावर निर्भर करते की I T company तिथे इथे यायला तयार होणार किंवा नाही होणार. माझ्या माझ्या स्तरावर जे प्रश्न आहे तो नंबर वन आहे की एक जागा आयडेंटिफाय करायची आहे. ते उद्या मी आणि सगळे जे संबंधित प्रांत आणि तहसीलदार आणि जी भूमी अभिलेखचे लोक असतील, आम्ही जाऊन दोन तीन तास आम्ही काही जागा आयडेंटिफाय केलं आहे, तिथे जाऊन आम्ही स्वतः पाहणार की हे व्यवस्थित आहे किंवा नाही जागा. I T company ज्यांच्यासोबत माझी चर्चा झाली, इन्फोसिस, टेक महिंद्रा, त्यांचे कसं आहे की त्यांचे एक साईट मतलब ते स्वतः जागा नाही पाहतात, ते दुसरे कंपनीज आहेत जे साईट सिलेक्शन करतात. ते कंपनीच्या वतीने ते जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी पाहतात की हे जागा बरोबर आहे किंवा नाही आहे. त्या कंपनीच्या सोबत पण माझी चर्चा झाली आहे, त्यांना पण आम्ही इन्व्हॉल्व्ह करण्याचे प्रयत्न करत आहोत, कारण आम्ही एक जागा शोधून I T park तिथे सेटअप केला, पण जे I T company actually येणार त्यांना जर तो आवडला नाही मग तो I T park सुरू करून काहीच अर्थ नाही आहे. म्हणून जे I T कंपनीच्या वतीने जे कंपनी ॲक्च्युली जागा जाऊन शोधतात ते लोकांना आम्ही ह्या एक्सरसाइजमध्ये इन्व्हॉल्व इन्व्हॉल्व करण्याची आम्ही प्रयत्न करत आहोत. तो एक वेळी नंबर वन एक चांगला जागा मला शोधावे लागेल, एअरपोर्टशी जवळ असला पाहिजे, रेल्वे स्टेशनशी जवळ असला पाहिजे, त्या तिथे जे अप्रोच वप्रोच आहे ते एकदम चांगला असला पाहिजे, थोडा थोडाफार एक्सपॅन्शनच्या पण तिथे स्कोप राहिला पाहिजे. तर हे सगळे शोधून आम्ही एक जागा शोधतो. दुसरा यामध्ये अजून एक विषय कसा आहे की शेवटी ह्या जागा आयडेंटिफाय करून कलेक्टर म्हणून मी एम I D सीला हँडओव्हर करणार. त्यामध्ये जर लँड ॲक्शन कॉस्ट आम्हाला भूसंपादन करायला लागला जर, तर एम I D C काय करतो, तो I T कंपनीला रेंटवर देतो, आणि जर त्यांना जास्त पैसे खर्च करायला लागला ते भूसंपादन करायला आणि बाकीचे इन्फ्रास्ट्रक्चर, रोड, बिजली, पाणी डेव्हलप करायला, तर ते जास्त रेंटवर देणार.
आमचा प्रयत्न आहे की Maharashtra शासनची किंवा कुठल्या विभागची जागा जर आम्ही घेतली आणि तो मोफतमध्ये आम्ही एम आय डी सीला दिली तर ते लोक नंतर I T कंपनीला मोफत दरामध्ये देऊ शकतात ते सगळे. पण तरीसुद्धा तो जागा I T कंपनीला आवडला पाहिजे. असं नाही की तुम्ही एकदम एक चीप या कुठल्याही तुम्ही एकदम कमी रेटमध्ये जागा शोधून I M I D सीला दिली आणि त्यानंतर तो त्या ठिकाणी कोणी यायला तयारच नाही आहे. ते एक बॅलन्स आम्हाला ठेवावं लागेल. बरेच प्रश्न आहे, मतलब हे मला पण असं वाटलं होतं की तुम्ही I T park एक जागा शोधा आणि तिथे I T park सुरू होणार. मी कशासाठी सांगतो, माझा उद्देश अजिबात असा नाही आहे की खूप अवघड आहे किंवा होणार नाही. नक्की I T park Solapur मध्ये सुरू होणार, पण जर आम्हाला करायचे तर व्यवस्थित ढंग मतलब व्यवस्थितपणे आणि एक सिस्टमॅटिक पद्धतीने करावे लागेल, कारण शेवटी I T companies त्या I T पार्कमध्ये यायला तयार झाले पाहिजे. तर त्यासाठीच आमचे प्रयत्न सुरू आहे.
सर, आपण I T पार्कसाठी जसं खूप प्रयत्न करतायत त्याच पद्धतीनं नाईट लँडिंग व्हावं, त्याच्याशिवाय आपली Solapur ची विमानसेवा सस्टेनेबल होणार नाही असं आपलं मत आहे. त्याच्यासाठी काय पर्याय सुरू आहेत?
जे नाईट लँडिंगचा जे विषय आहे त्या ठिकाणी मला वाटतं की दोन मोठे मोठे गट आहे. मला वाटतं पाचशे चौहत्तर एक आणि पाचशे चौहत्तर दोन, त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. त्या अतिक्रमणबद्दल सिव्हिल कोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि हायकोर्टमध्ये ऑलरेडी केसेस सुरू आहे आणि तिथून स्टे पण मिळाला आहे. जे अतिक्रमणधारक आहे त्यांना स्टे पण मिळाला आहे की यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांचे घरातून तुम्ही काढू काढू शकत नाही, ते त्यांचे बिल्डिंग तुम्हाला हे पाडायचे नाही. हा एक आहे. दुसरा, जर नाईट लँडिंग करायचे ना तर नंबर वन हे सगळे कोर्टमधून हे सगळे केसेस सुटले पाहिजे आणि त्यानंतर अतिरिक्त जागा आहे जे ॲक्च्युली भूसंपादन करावे लागेल. मतलब हे सोडून हे नंबर एक मुद्दा हा झाला. दुसरा, बाकी जागा तुम्हाला भूसंपादन पण करावे लागेल, कारण ते लोकांची जमीन आहे, मतलब लीगली ते लोक ओनर आहेत आणि तिथे भूसंपादन करायला पण मतलब खूप वेळ जाईल. तो आता नाईट लँडिंगसाठी प्रयत्न सुरू आहे, पण त्यामध्ये थोडा वेळ लागणार नक्की.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.